धक्कादायक आहे, अशी घटना होणंच चुकीचं आहे आणि मला वाटतं की आता सगळे आरोपी पकडलेले आहेत, सक्त कारवाई होईल अशी मला आशा आहे.
साहेब, हे आरोपी पकडले असले तरी ते तळेगावमध्येच 7 दिवस होते. बिर्याणी खात असलेला व्हिडिओ आहे तो समोर आलेला आहे. आपण गृहमंत्रीपद सांभाळलेलं आहे. पोलिसांचे फेल्युअर म्हणायचं का की त्याच भागात असून सुद्धा सापडत नव्हते?
थोडंसं पॉलिटिकल नेक्सस असल्यावर थोडासा डिले हा अपेक्षित करत जावा आता तुम्ही पण, त्याला काही इलाज नाही.
काल माळेगावला एक कार्यक्रम झाला. त्या कार्यक्रमात अजितदादा माझा काही संबंध नाही असं सांगत असताना तिथं हसले, समोरची लोक सुद्धा हसली. एवढ्या गंभीर प्रकरणावर अशा प्रकारे उपमुख्यमंत्री अजितदादांनी हसावं हे बरोबर आहे वाटतंय का आपल्याला? महाराष्ट्राला शोभनीय आहे?
मी पाहिलं नाही की नक्की एक्झॅक्टली त्याचा रेफरन्स टू कॉन्टेक्स्ट काय होता, त्याच्या आधी नंतर काय ते बोलले. पण शेवटी हेही लक्षात घेतलं पाहिजे की एखाद्या घरातली घटना घडली तर आता अनेक जण सगळ्याच राजकारण्यांच्या बरोबर संबंधित असतात. त्याच्या घरातल्या घटनेवर माझं कोणतं नियंत्रण नसतं. त्यांनी त्या व्यक्तीने त्याच्या सुनेला त्रास दिला, ती अगदी आत्महत्येपर्यंत किंवा तिचा मृत्यू झाला, ही घटना त्याच्या घरातली झालेली आहे. आणि ठीक आहे, अनेकांचे अनेकांबरोबर फोटो असतात, पण राजकारणी किंवा जो कोणी पदाधिकारी आहे तो सांगत नाही की बाबा हे असं करा आणि तसं करा, त्याचं प्रोत्साहन नसतं. फक्त एकदा गुन्हा झाला की त्या गुन्हेगारांना या सगळ्या राजकारण्यांनी पदावर बसलेल्या लोकांनी मदत करू नये एवढी माफक अपेक्षा आहे. आता त्यांच्या घरात काय घडले याला अजित पवार जबाबदार असू शकतात असं मला वाटत नाही.
पण त्या प्रकरणाची संबंधित भाषण करत होते की माझ्या त्या प्रकरणाशी संबंध नाही, मी लग्नाला गेलो होतो. पण त्याच्यानंतर जी भूमिका मांडली त्यामध्ये मांडत असताना मात्र तोच विषय धरून असताना त्या हसलेले.
ते मी बघितलं नाही एक्झॅक्टली काय, का हास्य का आलं झालं हे मी बघितल्याशिवाय त्याच्यावर कॉमेंट करणं योग्य नाही.
पण हगवणे कुटुंबाने मोठ्या सुनेच्या बाबतीत देखील असा तिचा छळ केल्याचं समोर येत आहे आणि आता
हो,
235 दिवस झालं, चार्जशीट दाखल झालेली नाही पोलिसांच्याकडे.
त्यांच्याकडनं या सगळ्या हगवणे कुटुंबावर मोकाची देखील आता मागणी कसपटे कुटुंबाने केलेली आहे.
नाही आता 7 वर्षाच्या आत एखाद्या सुनेला त्रास झाल्यावर आपल्याकडे अतिशय कडक कायदा आहे, सगळ्यांना अटक होणे हा भाग आहे. काही सुनेच्या अंगावर काही जखमा आढळल्या, त्यामुळं ही चौकशी केली पाहिजे की हा खून आहे का ही आत्महत्या आहे, याच्या खरं मेरिटनं याच्यावर पोलिसांनी इन्व्हेस्टिगेशन केलं पाहिजे आणि ही खात्री केली पाहिजे की मृत्यू कशामुळे नेमका झाला. यासाठी त्या कुटुंबियांनी दिलेला छळ केलेला यासाठी जी कलम आहे त्या बाबतीत त्याचा पुरेपूर वापर केला तर या सर्वांना शिक्षा होऊ शकते. त्यामुळं आता अरेस्ट झालेली आहे तर ती लवकर सुटका होणारच नाही आहे.
साहेब, अलमट्टी धरणाच्या संदर्भात बैठक आहे ते जलसंपदा मंत्र्यांनी घेतली, मात्र तुम्हाला बोलवलं नव्हतं.
महाविकास आघाडीच्या नेत्यांना मात्र
कोल्हापुरातल्या महाविकास आघाडीच्या लोकप्रतिनिधींना
आंदोलन
निमंत्रण नाही.
बोलवलं.
महाविकास
याच्यामध्ये पण राजकारण आणलं जाते, कारण महाराष्ट्राचा विचार केला पाहिजे, पश्चिम महाराष्ट्राला फटका बसतो.
असं आहे की ज्यांचा मतदारसंघ हा अफेक्टेड आहे किंवा ज्या मतदारसंघामध्ये पूर येतो त्या मतदारसंघातल्या आमदारांना बोलवणं बाजूला राहिलं आणि ज्यांच्याकडे पाणी पोचणं हे मुश्किल झालेलं असतं त्यांना बोलवून मीटिंग घेण्यात जर धन्य मानलं जात असेल तर त्याला आपण काय करणार? सत्तारूढ पक्षाच्या लोकांनी सत्तेत बसणाऱ्या आपल्याच पक्षाच्या सत्तेतल्या आमदारांना बोलवायचं आणि बैठका घ्यायचा, त्यांना दुसरी बाजू कळू शकत नाही. आणि जे सर्वपक्षीय आंदोलन चालू आहे त्या आंदोलनाच्या मध्ये सगळेच भाग घेत आहेत आणि अलमट्टीचा प्रश्न हा सांगली कोल्हापूर जिल्ह्यासाठी अत्यंत गंभीर आहे. त्यामुळे या प्रसंगात विरोधी पक्षाचं मत काय हे बोलवण्यासाठी सर्वांनाच बोलवायला पाहिजे होतं. पण आम्ही बघितलं की विरोधी पक्षाचे सतेज पाटील, बंटी पाटील असतील किंवा तिकडं विश्वजित कदम असतील, माझ्या मतदारसंघही त्यात येतो, किंवा त्या भागातले खासदार विशाल पाटील असतील, यापैकी कुणालाच बोलवलं नाही आणि हे चुकीचं आहे. अशा अनिष्ट प्रथा म्हणजे प्रत्येक गोष्टीत राजकारण करण्याची जी पद्धत सुरू झालेली आहे ती सरकारने आणि मुख्यमंत्र्यांनी पुढाकार घेऊन जरा बंद केली पाहिजे असं मला वाटतं.
शिवराज्याभिषेक सोहळा हा कायमस्वरूपी बंद व्हावा असं भिडे गुरुजींची मागणी आहे. आणि आत्तापर्यंत 6 जून आणि आत्तापर्यंत भारतीय आपले जे इतिहास संशोधक आहेत यांनी जो इतिहास मांडला तो थोतांड आहे असंही त्यांनी म्हटलं.
6 जून.
असं आहे की इतिहास जो आम्ही लहानपणापासून शिकलो तो मोडून काढायचा आणि नवी व्यवस्था निर्माण करायची असा प्रयत्न काही लोक करतायत. आजपर्यंत छत्रपती शिवाजी महाराजांच्या बाबतीत आता शिवराज्याभिषेक सोहळा याचं दुःख वाटण्याची काय गरज आहे? छत्रपती शिवाजी महाराष्ट्रातल्या लोकांना जो आदर आहे, देशातल्या लोकांना आदर आहे, त्यामुळे असे सोहळे होत असतील तर त्याचं जर कुणाला वाईट वाटत असेल तर त्यांची दृष्टी तपासली पाहिजे असं मला वाटतं.
राज्यभरातले जे कामगार आहेत त्यांना 35,000 रुपयाचे किट देण्यात होतं राज्य शासनाच्या वतीने, मात्र आता ते किटसुद्धा त्यांच्यापर्यंत पोहोचत नाही. एजंटांचा सुळसुळाट झाला, पैसे त्यांच्याकडनं काढले जात आहेत, तर याला काय म्हणावं?
प्रचंड सुळसुळाट झालेला आहे. फार मोठ्या प्रमाणात त्या महामंडळाकडूनचे पैसे खर्च होत असताना वाटप करत असताना एजंट मधल्यामध्ये लाभार्थ्यांच्याकडून पैसे घेतात, पारदर्शीपणा नाही आहे. आणि याच्या जे एजन्सीज आहेत जिथं रजिस्टर करायचं तेही सत्तारूढ पक्षाच्या लोकांच्या हातात या एजन्सीज आहेत, त्यामुळे तिथंच पैसे घेतले जातात, तिथंच सत्तारूढ पक्षांची स्पॉन्सर्ड लोकं जी आहेत ते त्या ठिकाणी देवाणघेवाण करतात आणि मग त्याचा प्रस्ताव वर जातो आणि तो मंजूर येतो. ती लिंक आज तयार झालेली आहे, ती वरपर्यंत जिल्ह्यापर्यंत आहे, पण वरपर्यंत कदाचित त्या मंत्र्यांच्यापर्यंत जात असेल असे वाटावं एवढ्या राजरोसपणाने महाराष्ट्रात ही लूट चालू आहे. आणि बांधकाम कामगार खरेच आहेत का? त्यांनी बांधकामात वर्षातनं किमान निम्मे दिवस तरी बांधकामावर जाऊन काम केलं पाहिजे, पण कोणीतरी सर्टिफाय करतं, कोणीतरी सर्टिफिकेट घेऊन लगेच दाखवतं, ज्यांचं कॉन्ट्रॅक्टिंगचा व्यवसाय आहे ते सर्टिफाय करतात आणि लगेच त्यांना सगळ्या सुविधा देतात. सुविधा द्यायला माझा विरोध नाही, गरिबाला सुविधा दिल्या पाहिजेत, पण तुमची जी व्याख्या आहे बांधकाम कामगार म्हणून, त्या व्याख्येत न बसणाऱ्यांना देखील जर तुम्ही फायदे द्यायला लागला तर याचा अर्थ ही पैसे वाटायची नवी यंत्रणा तुम्ही सुरू केलेली आहे.